माऊली भक्ती तरंग गुरु शेवा आपल्या युट्यूब चॅनल वर आपले स्वागत आहे असेच भक्ती भजन आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद असे लावरी झाली ग गिलाजुन बावरी झाली ग पार्वती शंकराची नवारी झाली ग पार्वती शंकराची नवारी झाली ग असिला जुना बाबरी झाली ग असिला जुना बाबरी झाली ग पार्वती शंकराची नवरी झाली ग पार्वती शंकराची नवरी झाली ग पिवळा शालू तिला हातात भरला हिरवा चुडा पिवळा शालू तिला हातात भरला हिरवा चुडा कसी हळदीला पिवड झाली ग कसी हळदीला पिवड झाली ग जालीग, पार्वती शंकराची नवारी झाली ग पार्वती शंकराची नवारी झाली ग अशी लाजून बावरी झाली ग अशी लाजून बावरी झाली ग पार्वती शंकराची नवारी झाली ग पार्वती शंकराची नवारी झाली ग सनै वाजे वाजेग देवगण भूतवर नाचे ग सनै चौघडा वाजे ग देवगण भूतवर नाचे ग शंकर बसुन नंदी डोलत आला ग शंकर बसुन नंदी डोलत आलाग शंकराची, नवरी जालीग। पार्वती शंकराची नवारी झाली ग पार्वती शंकराची नवारी झाली ग असिला लाजून बावरी झाली ग असिला लाजून बावरी झाली ग पार्वती शंकराची नवारी झाली ग पार्वती शंकराची नवारी झाली ग एका जनधनी शङ्कर पार्वती ए शङ्कर पाय वर्णवि महती काय वर्णवि महती कसिला जुन बारी ग कसीला जुन बारी ग पार्वती शङ्करा नवारी ग शङ्करा नवारी असिला जुन बावरी झाली ग असिला जुन बावरी झाली ग पार्वती शंकराची नवारी झाली ग पार्वती शंकराची नवारी झाली ग पार्वती शंकराची नवारी झाली ग